संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी. ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 10व्या अध्यायातील 28व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, जे शरीराचा घात करीतात पण आत्म्याचा घात करावयास समर्थ नाहीत त्यांना भिवू नका, तर आत्मा व शरीर या दोहोंचा नरकात नाश करावयास जो समर्थ आहे त्याला भ्या. नरक हे एक असे ठिकाण आहे जिथे परमेश्वर पापी मनुष्याला दंडित करील. याच गोष्टींचा संदर्भ प्रभू येशू ख्रिस्त या वचनात आम्हाला देत आहे. नरकाविषयी मी 5 सत्य आपल्यापुढे ठेवू इच्छितो. त्यांतील एक सत्य आहे की नरक एक भयंकर अनुभवाचे स्थान आहे. नरक एक असे ठिकाण आहे जेथे पोहोचल्यावरच मनुष्याला कळते की पवित्र शास्त्र बायबलमधील सत्य व सुवार्ता यांकडे दुर्लक्ष केल्याचा व तिरस्कार केल्याचा परिणाम काय होतो. कोणत्या ना कोणत्या मार्गाने हे सत्य व ही सुवार्ता प्रत्येक मनुष्यापर्यंत पोहोचतेच पोहोचते, परंतु मनुष्य त्यावर विश्वास ठेवत नाही व परिणामी तो नरकदंडास पात्र ठरतो. यात काही आश्चर्य नाही की प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या उपदेशांत स्वर्गापेक्षा नरकाबद्दल अधिक माहिती दिली, कारण मनुष्याला या नरकापासून वाचविण्यासाठीच तर तो वधस्तंभावर मरण पावला. तिसऱ्या दिवशी तो मरणातून पुन्हा उठला. त्याच्यावर विश्वास ठेवल्यास तुम्हालाही तारण प्राप्त होऊन नरकाचा भयंकर अनुभव करण्यापासून तुमचा बचाव होऊ शकतो. असे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.